सुस्वागतम. जी प प्राशा राजेशनगर ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. ओळखा पाहू आम्ही कोण. निर्मिती श्रीमती ताकपिरे एस डी. ओळखा पाहू आम्ही कोण. आम्ही कोण? सांगा बरं, मी कोण? मी आहे शिक्षिका. मी मुलांना शिकवते. ओळखा बरं मी कोण आहे ते. मी आहे Police. मी जनतेचे रक्षण करतो. अरे, मला तुम्ही घाबरू नका. मी आहे डॉक्टर. मी तर आजारी लोकांची सेवा करतो. माझ्याकडे पाहून नक्कीच तुम्ही मला ओळखलं असेल की मी कोण. बरोबर, मी आहे जोकर. मी मुलांना हसवतो. माझी बंदूक पाहून नक्कीच मला ओळखलं असेल की मी कोण आहे. बरोबर ना मुलांनो? मी आहे सैनिक. मी देशाचे रक्षण करतो. सांगा मुलांनो, मी कोण आहे ते. मी आहे नेता. मी आहे नेता आणि मी देशाची सेवा करतो. माझ्या हातातलं धान्य पाहून नक्कीच मला ओळखलं असेल ना मुलांनो की मी कोण आहे ते. मी आहे Shetkari आणि मी शेतामध्ये धान्य पिकवतो. काय मुलांनो, पटली ना आमची ओळख की आम्ही कोणते? आम्ही सारे भारतीय आहोत. आपण सारे भारतीय आहोत. आम्ही सारे भारतीय. धन्यवाद.